आई आणि मी आज नरसिंहवाडी आणि खिद्रापूरला जाणार आहे आणि आपण आता ह्यो ब्लॉग करणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धन्यवाद. आता ही वाडीत बांधकाम झाले चांगलं प्रशस्त असं बसायला समोर महाराजांच्या समोर मस्तपैकी झाले. त्यामुळं महाराजांचं मी काय दाखवू शकणार नाही, कारण जागृत देवस्थान असल्यामुळं तुम्ही स्वतः येऊन दर्शन घ्यावं म्हणून यासाठी मी महाराजांचं काय दाखवणार नाही, तेवढंच लांबलं. आणि ह्या नवीन पायऱ्या झाल्या. हे जुनी पायरीची एंट्री होती, आता हे नवीन एंट्री झाल्या चालू. आणि ही नदीकडे जाते. नमस्कार. आता महाराजांचं दर्शन झालं आणि गर्दी नसल्यामुळं महाराजांचं दर्शन जवळनं झालेलं आहे. आणि आता आम्ही पुढं म्हणजे खिद्रापूरला जाणार आहे, महादेवाचं खिद्रापूरला दर्शन घेण्यासाठी. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ते दर्शन कसं असतं, जागृत देवस्थान असल्यामुळं ते महाराजांचा चेहरा मोबाईलला दाखवू शकत नाही, कारण स्वतः तुम्ही येऊन दर्शन घ्यायला लागते. त्यामुळं जेवढं होईल तेवढं शक्यतो करून मी मंदिरापासलं परिसर हे ते दाखवायचा मी प्रयत्न करतो आहे. श्री स्वामी समर्थ दत्त महाराज की जय. चला. ह्या खिद्रापूरच्या बोर्डवर दोन बाण दाखवल्यात, एक उजवी साईडला वळा आणि डाव्या साईडला वळा. म्हणजे जीवनात पण असंच आहे, आपण स्वतः निर्णय घ्यायचा असते. त्या त्या साईडला कोणीसुद्धा नव्हतं, तर आपला स्वतःचा निर्णय आपण स्वतः घ्यायचा असते. ह्या बाणावरनं आपल्याला लक्षात येईल. आम्ही आता आलो आहे खिद्रापूरमध्ये. मराठी विद्या मंदिर या शाळेला लागूनच लगेच स्टँडचं हे आहे, त्याला लागून आत लगेच खिद्रापूरचं मंदिर आहे.
घ्या बिल, कापूर, साखर, नारळ घ्या.
आपण आता आलो खिद्रापूर मंदिरमध्ये. हे समोर दिसते ते मंदिर आहे. शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव. सरक सरक. आमची आई म्हणाल्या माझा पण फोटो काढा. माई फोटो सावधानमध्ये उभारल्या, फोटो काढाले तिचा हसाल्या. हाच के महाराजांचं आणि महादेवांचं दर्शन घेऊन खिद्रापूर कसं वाटलं?
छान वाटलं, समाधान वाटलं. देवाच्या कृपेनं तुझं एवढे लग्न होऊ दे हीच अपेक्षा आहे देवाकडे, मागणी हीच आहे.
हीच आहे. गाभाऱ्यात आत हे ध्यान लावलेलं, म्हणजे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, असलं प्रसन्न एवढं भारी वाटते, जबरदस्त एकदम. त्यामुळे एकदा अवश्य येऊन जावा खिद्रापूरला, भारी वाटते. धन्यवाद.